सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजी शहराच्या चारही प्रवेश मार्गावर स्वागत कमानी उभारून महापुरुषांची नावं द्यावीत आणि शहरात चिल्ड्रन पार्क उभारण्याची मागणी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं महापालिकेकडे केली आहे. दरम्यान याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना आयुक्त पल्लवी पाटील यांनी बांधकाम विभागाला दिल्या. इचलकरंजी शहर महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून ओळखलं जातं. शहरात प्रवेश करताना त्याची भव्यता शहरात येणाऱ्या नागरिकांना दिसावी यासाठी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही मार्गांवर स्वागत कमानी उभारण्यासाठी महापालिकेनं पुढाकार घ्यावा. पूर्वी Kolhapur नाक्याजवळ असलेली स्वागत कमान नवीन कमानीसाठी पाडली, पण त्यावर आजपर्यंत कोणतीही हालचाल झालेली नाही. त्याचप्रमाणे हातकणंगलेकडून येणाऱ्या मार्गावरील सध्याची कमान जीर्ण झाली आहे. अशा परिस्थितीत शहराच्या चार दिशांना असलेल्या प्रवेश मार्गावर महापालिकेनं एक समान स्वागत कमानी उभ्या कराव्यात, त्या कमानींना महापुरुषांची नावं द्यावीत, त्याचप्रमाणे शहरात आयडियल असं चिल्ड्रन पार्क निर्माण करावं अशी मागणी मधुकर मुसळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली. त्यावर या दोन्ही कामांचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना आयुक्त पाटील यांनी बांधकाम विभागाला दिल्या. तसंच अनेक महिन्यांपासून रखडलेलं ज्ञानेश्वर मंदिर, आमराई रोड ते डॉक्टर आंबेडकर पुतळा या मार्गाचं डांबरीकरणाचं काम कार्पेटसह तात्काळ करण्याची मागणी शिष्टमंडळानं केली. तर कामाच्या दिरंगाईबद्दल ठेकेदाराला नोटीस बजावावी आणि तातडीनं काम पूर्ण करून घेण्याच्या सूचना यावेळी आयुक्तांनी संबंधितांना दिल्या. यावेळी अल्पेश गोगड, विमलकुमार बंब, महेश दुधाणे उपस्थित होते.